राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, हे आपला पावणे एकरचा गहू आहे. म्हणजे हे तुकडं पावणे एकरचं आहे आणि ती अगोदर चौदा नोव्हेंबरची लागवड आहे, ती पण पावणे एकरची पट्टी. ते हिरी मुलं थोडंसं कमी भरतं ते. असं हे दीड एकरचा गहू आहे, पण टप्प्याटप्प्याने लागवड केली. आता ही जे काय गहू आहे का, त्याला खुरपणीसाठी आता म्हणजे गवत काय उगालेलं आहे. पण आता हे जर खुरपायचं म्हणलं तर आपल्याला दोन ते तीन हजार रुपये आपल्याला बायाचा खर्च होईल खुरपणीचा. पण आपण काय केलेलं आहे, जे काय आपण हातकोळपे, हातकोळपे म्हणजे सायकल कोळपे. आता हे सायकल कोळपे सगळ्यांनी बघितलेले असेल, हे असे सायकल कोळपे. तर आम्ही काय केले दोघं नवरा बायकून, हे लय झालं घंटा दीड घंट्याचं काम आहे. आणि हे पूर्ण अर्धा एकर आम्ही हे करत आणलेलं आहे, कोळपीत आणलेलं आहे ह्या कोळप्याने. म्हणजे एवढे कोळपे हे सोपे आहेत. आता हे तुम्ही बघितलं असेल, हे सहज असं फिरतंय. आणि ह्याच्यात जी काय पास आहे का, ही पास आपण ह्याला जोडलेली. हे तर असे कोळपे आपल्या बाजारात ह्याच्यात भरपूर प्रमाणात भेटतात, हजार रुपयापर्यंत हे कोळपे भेटतात. आता हे जुनं कोळपे आहे आपलं आणि ती एक आहे आपलं स्वप्त्याचं एक आणलेलं आहे. असे दोन कोळपे आम्ही दोन कोळपे धरलेले आहेत. आता हे सांगायचा उद्देश काय आहे तुम्हाला, आता हे तुम्हाला सांगितलं एवढा खर्च येतो ह्याला को खुरपण्यासाठी. तर महाग बघा तुम्ही <clears throat> कुठंसुद्धा गवत दिसत नाही. ह्याने आपली खुरपणी केली तर फक्त काय काय राहतं हे वरम. पण वरमावर काय माहिती आहे का, आपण आंतरपीक म्हणून वाटाणा घेतलेला आहे. वाटाणा आहे, कुठं धना आहे, कोथिंबीर आहे, म्हणजे मेथी, असे वेगवेगळे आपण मिश्र पिकं घेतो त्याच्यामध्ये, मिक्स पीक. पण त्याच्यामुळं मग तुम्हाला सांगायचं काय आहे की जे काय मजुरीचा खर्च आहे का ते एकदम शून्यावर येते, शून्यावर राहतं काय फक्त एवढं एवढं जरी आपल्याला खुरपायचं म्हणलं तरी जास्त पैसे लागत नाहीत. हे घरच्या घरी तुम्ही नाही, हे दिवसभराचं काम आहे एका बाईचं, हे फक्त वर्म वर्म साफ करून घ्यायला एकाच बाईचं काम आहे. त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा या हातकोळप्याचा जर वापर जर केला, आता प्रत्येक शेतकरी बांधवाकडं हातकोळपे आहेतच, सांगायची जास्त गरज नाही. पण तरीसुद्धा मला एक वाटलं की प्रत्येक शेतकरी बांधवांनी हे, आणि तुम्हीसुद्धा ह्याचा वापर करतात का ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि ह्याचे फायदे बी तुम्हाला झाले असते तर कमेंटमध्ये सांगा की अण्णा भाऊ आम्हीसुद्धा ह्याचा वापर करतो आणि ह्याचा चांगला फायदा पडतो. आता दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे आपण एकटं जर हे हा हातकोळपे जर चालवले सायकल कोळपे तर आपल्याला थोडासा कंटाळवाणा होतो. पण आपल्याला जोडीदार, आपला जोडीदार जर असला तर शंभर टक्के ह्याच्यामुळं चांगला फायदा होतो. त्याच्यामुळं आपला जोडीदार आपल्यासोबत जर असला दिवसभर, दिवसभर तर जात नाही, पण जे काय घंटा, दोन घंटे, तीन घंटे, चार घंटे खरं जर एक लगत जर काम केलं आपण, सुरुवात जर केली सा सुरुवातीपासून शेवटपर्यंत जर एकदा कामाला लागलं का, हे कोणतंच काम असं पेंटिंगमध्ये राहत नाही, लगे लगे त्याच्यात तुटून पडायचं आणि ते काम मागं पाडून घ्यायचं. म्हणजे काय होतं, पुढचे कामं करायला आपल्याला उल्हास येतो. आणि आपल्याला कसं आहे, शेतकऱ्याला एकाच दिवसात सगळे कामं वाटतात, पण तेवढे होत नसते. जेवढं व्हायचं का तेवढंच होतं. पण दिवसभराचं जेवढं काम करता येईल तेवढं आपल्याला जोडीदाराला सोबत जर घेऊन जर काम केलं तर आपल्याला कंटाळवाणा येत नाही, कंटाळा येत नाही. आणि काहीतरी आपलं म्हणजे चांगलं काम केल्याचं किंवा जास्त काम झाल्याचं आपल्याला समाधान भेटतं. त्याच्यामुळं तुम्हीसुद्धा जोडीदाराला घेऊन कामं करीत चाला. आणि मी जोडीदार कधी पण कुठं पण सोबतच असतो. त्याच्यामुळं हातकोळप्याचा वापर करून आपल्या मजुरीचा खर्च, आपल्या शेतीवरचा जे काय आता तणनाशक हे निघाले ते मारायसुद्धा गरज नाही. काय गरज आहे मला सांगा बरं? विष पुन्हा मध्ये जमिनीला हाणायचं, पुन्हा ती जमीन खराब करायची, त्या पिकात अंश जातं, जमिनीत अंश जातं, पुन्हा ते आपल्या पोटात जाते, विषारी म्हणजे हे जाऊन आपल्याला पुन्हा आजार होते. हे करण्यापेक्षा आपल्याला हातकोळप्याचा वापर करायचा. राहिलं थोडंफार तुम्हाला जर लयच वाटलं तर आपल्याला खुरपून घ्या वाटलं, लयच वाटलं तर, पण गरज पडत नाही माझी एक माझ्या माहितीचं. मग तुमचा बी तुम्ही अनुभव कमेंटमध्ये करा. तर कसं काय वाटलं आमची शेतकरी जोडी ते बी कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. राम राम.